सुरुवातीला बातमी आहे ती मराठवाड्यातून, तीही मुसळधार पावसासंदर्भातली. मराठवाड्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. बीड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस दिसतो आहे. पुढील 4 दिवस मुसळधार पावसाचा इशाराही देण्यात आलेला आहे. तर लातूरमधील मांजरा धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पावसामुळे लातूरकरांचा पाणी प्रश्न मिटलेला आहे. मराठवाड्यात मुसळधार पाऊस होतो आहे. बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळते आहे. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होते, धरणांच्या पाणी पातळीत वाढ होते. विशेषतः लातूरमध्ये मांजरा धरणाच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे लातूरकरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. हिंगोलीमध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतो आहे. लातूरमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पावसाचं पाणी देखील साचलेलं आहे. तर बीडमध्ये देखील मुसळधार पावसानं जोर लावलेला आहे. त्यामुळे तिथेही अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं दिसतंय. बीड आणि लातूरमध्ये पावसाची सध्या काय स्थिती आहे जाणून घेणार आहोत बीडमधून आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांच्याकडून आणि लातूरमधून आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांच्याकडून. स्वानंद, बीडमध्ये सध्या पावसाची, सुनील, सध्या लातूरमध्ये पावसाची काय स्थिती आहे?
लातूर जिल्ह्यामध्ये जे आहे गेल्या 24 तासापासून जे आहे ते पावसाची संततधार आहे ती सुरू आहे. त्या जिल्ह्यामधल्या सर्वच तालुक्यामध्ये जे आहे त्या पाऊस जे आहे ते बरसत आहे, कोसळत आहे. त्यामुळे जे आहे शेती पिकं जे आहे अक्षरशः पाण्याखाली गेलेली आहेत. आपण हे जे पाहू शकता की मी सध्या आहे उदगीर तालुक्यामधल्या या परिसरामध्ये या ठिकाणची जी शेती पिकं आहेत पूर्णपणे जे आहेत या पावसामुळे जे आहे ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळे आता शेतकरी चिंतित आहेत. तर दुसरीकडे मांजरा धरणामध्ये जवळपास आता 40% इतका पाणीसाठा जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे शेतीचा आणि पिण्याचा पाण्याचा जो वर्षभराचा प्रश्न आहे लातूरकरांचा तो आता मिटलेला आहे. त्यामुळं तर दुसरीकडे जिल्ह्यामध्ये या पावसामुळे शेती पिकं पाण्याखाली गेल्यामुळे पिवळी पडत आहेत. त्याचबरोबर पिकांवर जे आहेत आळ्याचा प्रादुर्भाव सुद्धा मोठ्या प्रमाणात जो आहे तो जाणवत आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा आता या पावसामुळं जे आता नुकसान.
नक्कीच. यानंतर हिंगोलीमध्ये सध्या पावसाची काय स्थिती आहे जाणून घेऊया.
हेमंत.
आपले प्रतिनिधी समाधान कांबळे तिथे उपस्थित आहेत. समाधान, हिंगोलीमध्ये पावसाची काय स्थिती आहे?
नक्कीच हेमाली, काल रात्रीपासूनच जे आहे ते मुसळधार पावसाने हिंगोली जिल्ह्यामध्ये हजेरी लावलेली आहे. काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे आपण बघू शकता या हिंगोली शहरातील बांगरनगर परिसरामध्ये अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. या ठिकाणी 400 ते 500 नागरिक जे आहेत ते या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. या भागामध्ये जे आहे ते स्कूल बस देखील अडकून पडलेल्या आहेत. बऱ्याच घरामध्ये पाणी गेल्यामुळे येथील जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. हिंगोली शहरातील बांगरनगर, सिद्धार्थनगर या भागामध्ये सकल भागात पाणी साचलेलं आहे. आपण बघू शकता या हिंगोली जिल्ह्याला जे आहे ते नदीचं स्वरूप आलेलं आहे. अनेक भागात पाणी साचल्यामुळे येथील नागरिकांना आता घराच्या बाहेर पडता येत नाही नसल्याने येथे प्रशासनाच्या वतीने यांना मदत कार्य पुरवण्याची मागणी या नागरिकांच्या वतीने केली जात आहे. हेमाली,
नक्कीच. यानंतर आपण जाऊया बीडमध्ये. बीडमध्ये आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत, त्यांच्याकडून तिथली परिस्थिती जाणून घेऊया. स्वानंद, पावसाच्या सुरुवातीला राज्यभरात पावसानं हजेरी लावलेली असताना मराठवाड्यात मात्र घोर लागला होता, मात्र आता पावसानं चांगला जोर लावलेला दिसून येतोय. बीडमध्ये सध्या पावसाची काय स्थिती आहे?
नक्कीच हेमाली, सकाळपासूनच पावसाची संततधार जिल्हाभरात सुरू आहे. विशेष करून अंबाजोगाई, माजलगाव, परळी यासह केज या ठिकाणी पावसाने हजेरी लावलेली आहे. पाटोदा आणि आष्टीमध्ये मात्र याआधीच जास्त पाऊस झाल्याने त्या ठिकाणी पिकांचे नुकसान होत आहे. आणि एकंदरीतच आता पाण्याची चिंता जरी मिटली असली तरी मुख्य करून जे माजलगाव येथील धरण आहे ते धरण मात्र भरायचं अजून बाकी आहे आणि बाकीच्या ठिकाणी मात्र जोरदार पाऊस सुरू आहे. हेमाली,
ओके, पुढील 4 दिवस देखील पावसाचा, मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे, त्या दृष्टीनं कसं वातावरण आहे सध्या स्वानंद?
नक्कीच उद्या पोळा पण आहे आणि उद्या पोळा असल्यामुळे पोळ्याच्या दिवशी नक्कीच पाऊस पडत असतो सगळीकडे. आता मी एका नदीच्या काठावरती आहे. आपण बघू शकता की कसे या ठिकाणी नदी अशी खळखळून वाहताना आपल्याला दिसून येत आहे. आणि गेल्या 15 दिवसात जे काही मृतसाठे बीड जिल्ह्यातले होते ते सगळे आता मृतसाठ्याच्या बाहेर सगळे धरणं आल्यामुळे पाणी आता सगळीकडे सगळ्या धरणांमध्ये पाणीसाठा, आवश्यक पाणीसाठा उपलब्ध झालेला आहे.
नक्कीच. समाधान, हिंगोलीमधल्या नद्यांची काय स्थिती आहे? तिथल्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे का? कारण आता पुढचे 4 दिवस सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा मराठवाड्यासाठी देण्यात आलेला आहे.
नक्कीच पावसाळा सुरू होऊन 2.5-3 महिने झाले, मात्र नद्या प्रवाहित झाल्या नव्हत्या. मात्र काल रात्रीपासून पडणाऱ्या पावसामुळे संपूर्ण नद्या दुथडी भरून वाहत आहेत. त्याचबरोबर छोट्या मोठ्या जे ओढे, नदी नाले जे आहेत ते भरल्यामुळे काही गावांचा संपर्क तुटलेला आहे. इथून हिंगोलीजवळून काही अंतरावर असलेल्या खानापूर चिता येथे काही शेतकरी जे आहेत शेतात अडकून पडलेले आहेत, काही महिलासुद्धा या अडकून पडलेल्या आहेत. काही गावांचा संपर्कसुद्धा या नद्याच्या पुरामुळे संपर्क तुटलेला आहे.
समाधान, NDRFच्या पथकांना काही पाचारण करण्यात आलेलं आहे मराठवाड्यामध्ये?
सध्या नाही आहे. सध्या हिंगोली जिल्ह्यामध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आलेले आहेत आणि त्यांनी या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी कार्यकर्त्यांना सांगितलं आहे. त्याचबरोबर येथील नूतन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्याशी अंबादास दानवे यांनी फोनवरून चर्चा केलेली आहे. त्यांना या परिस्थितीचा आढावा घेण्यास सांगितलेला आहे. त्याचबरोबर अंबादास दानवे हे सुद्धा या परिस्थितीचा पाहणी करणार आहेत. हेमाली.
धन्यवाद समाधान, स्वानंद आणि सुनील, आपण तिघांनीही मराठवाड्यातल्या पावसाबद्दलची सविस्तर माहिती दिल्याबद्दल.